नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 16 जुलै, सायंकाळचे दुपारचे 4 वाजून 35 मिनिट आलेत. आता आपण आहोत JNP पोर्टवरती, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट तिथे आपण आहोत. इथे एका ग्रेडरची, लुगांग ग्रेडरची आपण काच बसवायला आहोत. आपण पहिले आता मगाशी एक आत्ता 15-20 मिनिटापूर्वी काच बसवली आपल्या सॅनी 140ची. ते मशीन झाड दिसते का झाड, इथे खाडी आहे मध्ये, त्या खाडीच्या पलीकडे साईडला बसणं होतं आणि तेवढ्यासाठी इथून मध्ये रस्ता नसल्यामुळे पूर्ण असा एक 5 ते 7 किलोमीटरचा वळसा घेऊन यावं लागलं आपल्याला.
10 किलोमीटर.
साधारणपणे 10 किलोमीटरचा वळसा घेऊन आता आपण चाललोय हे लुगांग 414 ग्रेडरची काच बसवायला. म्हणजे यांनी एवढा खर्च केला आहे आणि त्याच्या आईला तर त्यात पण टेम्पररी त्या खाडीवर एखादा पूल बनवायचा ना, किंवा रेल्वेचं उड्डाण पूल करायचा, किंवा कन्स्ट्रक्शनचं काम अजून जोमानं होईल. किती लोकांना लांबून वळसा घालणं लागतं, इंधनाचा खर्च, वेळेचा खर्च, याच्याबद्दल म्हणजे हे JNPTच्या अधिकाऱ्यांनी याबद्दल विचार विनिमय करून ह्या गोष्टी करायला आवश्यक होतं. आता बोंबलं एवढं लांब ना ते वळसा घेऊन यावं लागतंय, काय त्याला काय अर्थ आहे का? आणि हे बघू शकता केवढ्या मोठे मोठे क्रेन लागलेत ते कंटेनर उचलायला. हे पहा इकडे जे आपण पुष्पा पिक्चरमध्ये आपण जसं पहिला शॉट बघितला सेम तसं वाटलं लागलंय. जपानचं पोर्ट दाखवलं तसं आपले हे JNPT port आहे. आता हे रस्त्याचं काम चालू आहे. हे आत्ता आपण ज्या रोडने चाललोय हा सर्व खाडीचा दलदलीचा भाग होता. याच्यावरती कितीतरी शेकडो टन मुरुम, दगड, बोल्डर टाकून हा भराव केलेला आहे आणि ही जागा त्यावरती बनवलेली आहे. आता इथे पोर्टचं अजून एक पोर्टसाठी ते काम झालं, मला ते शब्द आठवून झालाय, ते बनवायचं चाललंय इथं. एक तर झालेलं आहे, आता दुसरं तर ॲडिशनल करायचं चाललंय. म्हणजे एवढी येणाऱ्या काळात जी आपल्या ह्या पोर्टला अजून वाहतूक वाढणार आहे किंवा व्यापाराचा आयात निर्यात होणार आहे, त्या अनुषंगाने ह्या सर्व बाबी केल्या त्यांनी. आपण पाहू शकता सकाळ दरम्यान हे आपले यशवंतीचा पिट्टा पाडलाय नुसता. सकाळ दरम्यान म्हणजे उसंतच नाही. सकाळी 4 वाजल्यापासून जी गाडी चालू आहे ती चालूच आहे सारखं ह्या साईडवर त्या साईडवर. आता सकाळ सकाळ आपण पहिला JNPTचं काम केलं. हे मध्यंतर आपण ह्या ITD cementation कंपनीमध्ये पायलिंगची काच बसवायला आपण आलो होतो. आता त्यांचं ते पायलिंगचं मशीन आता गेले चेन्नईला, जिथं आपल्या आर्मीचं एक बेसचं काम चालू आहे.
हे अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे एवढे मोठे मोठे खड्डे याला पडलेले आहेत. पण हे येत्या काळात हा सगळा कॉन्क्रीटचा रस्ता असणार आहे, जो कंटेनर वगैरे वाहतूक करणाऱ्या वाहनांसाठी. आता आपलं जे काम आहे इथून एकदम समुद्राच्या किनाऱ्यावरती एकदम शेवटच्या क्षणी आहे, जिथे आपल्याला बोट वगैरे पाहायला मिळते. ते मोठ्या मोठ्या शिप्स तिथे येणार आणि त्याच्यामधून ते कंटेनर खाली केले जातात. आपण पाहू शकता, हे बघा, हे मोठमोठे मशीन आहेत वॉल्वोच्या, वॉल्वो 700, वॉल्वो 480, 380, ह्या ज्या मोठ्या मोठ्या पायलिंगच्या मशीनीसाठी त्यांनी केलेलं आहे पायलिंग करायला. ते आता पावसामुळे यांचं काम बंद आहे, त्यामुळे झाकून वगैरे ठेवलेत. हे बाजूला इथे कंटेनर वगैरे आहेत, आपल्याला पाहायला मिळतील. मी सहसा या साईडवरती जास्त येत आहे, आमचा छोटा बंधू सुरेश कदम हेच येतो. पण म्हटलं आज रस्ता खराब आहे, म्हटलं आज आपला यशवंतीला घेऊन येऊ, कारण ब्लॅक पॅन्थर ह्या रस्त्याला चालण्यासारखी नाही, नवीन गाडी आहे, उगाच त्याचा काय तर घोटाळा व्हायचा, उगाच लाखाचा 12,000 त्याच्या आईला. म्हणून म्हटलं आपलं ही गाडी घेऊन जाऊ. हे पाहू शकता मोठा मोठा क्रेन कशा आहेत JNPTच्या. आता आपण खाडीच्या भराव क्षेत्रात आहोत, म्हणजे किती प्रचंड दलदल होती आहे इथं. साधारणपणे नाही म्हटलं तर यांनी 50 ते 100 मीटर खाली भराव घालून घालून पायलिंग करून आणि त्याच्यानंतर ही जागा अशी बनवलेली आहे. हे मोठे मोठे जनसेट वगैरे लावले त्यांनी, 1200-1500 केवीचे मोठे मोठे. व्हिडिओ थोडासा लांबणार आहे. आता आपण आलो बघा, हे पाहू शकता समोर सर्व समुद्राची खाडी आहे, सर्व समुद्राच्या समोर पाहू शकता.
राईटला घे, राईटला घे.
हे पहा सर्व समुद्र कसा भराव टाकलाय दगडवर टाकून. मोठ्या मोठ्या लॉंग बूमचं इथं मशीनचं काम आहे. बोल्डर वगैरे जसं आपलं हाजी अलीला ज्याने कोस्टल रोडचं काम केलं त्यावेळेला जसा भराव टाकला गेला होता, सेम तसाच इकडे JNPTला गेलाय. फक्त ते आपलं पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी केलं गेलं होतं, पण हे आपलं लॉजिस्टिकच्या हिशोबाने यांनी केलेलं आहे. जे इम्पोर्ट एक्सपोर्टचं जे सामान आपल्या इथून होणार आहे आवक जावक, त्या अनुषंगाने हे बाब यांनी इथं केलेलं आहे. तर आपण पाहू शकता अंडर कन्स्ट्रक्शन साईटवरती आपण आहोत. इथे बऱ्याचशा लॉंग बूमच्या मशीनी वगैरे आहेत आणि खड्डे आपण बघू शकता. या खड्ड्याने तर पुण्यातल्या खड्ड्यांना सुद्धा मागं टाकलं, असे खड्डे तिथं.
हे जे काम घेतलेलं आहे ते ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट आणि GM Mhatre infra private limited यांच्या JVमध्ये हे काम आहे. आपण पाहू शकता कशी चिखलाची रबडी झाली आहे बघा. म्हणजे चालणं तर लांबच राहिलं, तिथं चाकाच्या निम्म्याच्यापर्यंत चिखल लागतोय. हे बघा आपल्या समोरच्या काचवर चिखल उघडायला आहे, म्हणजे एवढ्या जोरात गाडी स्पीड नसल्यामुळं, कारण सगळ्या टायरमधनं चिखल उडले. बघा किती मोठ्या मोठ्या मशीन आहेत बघा, किती मोठं हे. हे वॉल्वो 47 आपलं सॉरी जॅक्सस 470 आहे नवीनमधील. तिकडे जॅक्सस 450 आहे जे जुनं मॉडेलचा. लाईटीला काय सगळं चिखलानं रंगणार लाईट आता काय, त्यामुळे काय. हे पाहू शकता लॉंग बॉम्ब बोल्डर टाकत आहेत खाडीमध्ये, कारण पाण्याचा जो तिकडून येण्याचा जो लाटांचा जो आघात आहे तो त्याच्यामुळे थोडंसं कमी होईल. या अनुषंगाने त्यांनी लॉंग बॉम्ब लावून मोठे मोठे बोल्डर, आणि हे जे बोल्डर आपण पाहू शकताय हे पनवेल, भिवंडी, कल्याण या भागातून आले आहेत भराव टाकण्यासाठी, कारण 50-100 मीटर खाली आपलं पायलिंग करून त्याला हे लावायचं. आणि आपल्याला जे काम करायचं ते समोर ग्रेडर दिसतो तुम्हाला लोकांग मशीनचा, त्याचं काम करतात आपल्याला, त्यासाठी आपण आलेलो आहोत. हे पाहू शकता सगळं समोर तो द्रोणागिरीचा हे आहे, द्रोणागिरी किल्ल्याचा तो परिसर आहे समोरचा, आणि हे सगळं समुद्राचा समुद्र आहे सर्व. आता आपण आहोत JNPTच्या एकदम शेवटच्या टोकावरती. हा समोर ग्रेडर आहे, आपल्याला त्याची कात बसवायची आहे. पाऊस उघडलेला आहे त्यामुळे आपल्याला पटकन काम करता, कारण सकाळधरनं भरपूर पाऊस होता. एवढा पाऊस की त्यानं वैताग आणला, म्हणजे उसंतच नाही, लघुशंकेला सुद्धा जाता येईना एवढा पाऊस पडला. आपल्याला ग्रेडरची कात बसवायचं आहे, लेवलिंग वगैरे चाललेलं आहे. समुद्राची खाडीकडे समुद्र समोर आपल्याला ह्या लुगांग ग्रेडरची आपल्याला कात बसवायची आहे.
विरुद्ध दिशेची जर हात लावलो ना तर ते विरुद्ध दिशेची काच आपण बसवायचं आहे. आपण पाहू शकता ही जहाज आलेलं आहे चायनावरनं बहुतेक, त्याच्यावरून ते कंटेनर खाली करायला चालले. चायनावरनं जहाज आले, त्याच्यावरून कंटेनर खाली करायला चालले मोठ्या मोठ्या क्रेननी. सॉरी, लोडिंग करायला चालले. हा, मी म्हणतो अनलोडिंग करतात राहतं. हे पाहू शकता JNPTमध्ये कंटेनर खाली केलेले वगैरे. आता इथं ॲडिशनल करायचं चाललं, इथं रॅम्प वगैरे राहणार, ती क्रेन राहणार आणि ती क्रेन मुव्हिंग राहणार. आता सध्या तो पॅच वर्किंगमध्ये आहे तिकडला आणि हा इकडला आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आता तो ग्रेडर येतोय, त्याची आपल्याला काच बसवायची आहे. आणि समोर पाहू शकता बघा ते एक मिनिट, तुम्हाला आता कॅमेरामध्ये माझा एवढा काय मोबाईल भारी नाही, हे दिसून तुम्हाला हे बारीक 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 हे आपला अटल सेतू आहे, अटल सेतू आहे आणि आपली समुद्राचा सर्व सर्व समुद्र आहे. तर ही आपली आजची आज JNPTची सफर आहे, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट, जिथून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील सामानांची आवक जावक केली जाते. ही आपली यशवंती बघा, तिथं काय अवतार झालाय, लाईटच दिसून झालं, असला चिखल सगळा इथं, मरणाचा पाऊस.